हमारी मौत मराठों के हर घर एक नया शिवा, एक नया संभा पैदा करेगी. लेकिन जब तू मरेगा तब यह तेरी मुघल सल्तनत भी मर जाएगी. छावामधील शंभूराजांचा हा डायलॉग आहे. हा फक्त एक डायलॉग नव्हता, तर संभाजी महाराजांनी औरंगजेबाची केलेली भविष्यवाणी होती, जी नंतर खरी ठरली. ज्या औरंगजेबाने शंभूराजेंना हाल हाल करून मारलं, पण त्यानंतर औरंगजेबाचं राज सुरू झालं. ज्या औरंगजेबाने आलमगीर बादशहा म्हणून अर्ध्या आशिया खंडावर राज्य केलं, राजकीय सत्ता आणि गादी मिळवण्यासाठी त्याने आपल्याच जन्मदात्या बापाला कैद करून ठेवलं होतं. इतकंच नाही तर त्याने स्वतःच्या भावाचीच हत्या केली होती. मग तो मुघल शासक झाला होता. पण भारतावर राज्य करणाऱ्या मुघलांपैकी तो सर्वात शेवटचा ताकदवान मुघल ठरला होता. कारण त्याच्या पुढील वंशजांनी भारतावर आपली सत्ता तर गाजवली, परंतु त्यांना ती सत्ता वाढवता आली नाही. ते मुळीच जमलं नाही. औरंगजेब बादशहानंतर भारतातील मुघल सत्ता संपुष्टात आली. परंतु त्यानंतर मात्र त्यांचे वंशज कुठे गेले असतील, असा प्रश्न बहुतेकांना पडतो. औरंगजेबाचे वंशज आज कुठे आहेत, ते काय करतात, त्यांची परिस्थिती कशी आहे, त्या वंशजांवर पेन्शन मिळवण्यासाठी अर्ज करावा लागतोय, इतकी वाताहत औरंगजेबाच्या वंशजांची का झाली, कशी झाली सांगते. भारतात मुघल साम्राज्याची स्थापना केली मुघल सम्राट बाबरने पंधराशे सव्वीसमध्ये. त्याने दिल्ली काबीज केली. त्यानंतर त्याचा मुलगा हुमायूला वारस घोषित केलं. हुमायूंचं पंधराशे छप्पनमध्ये मृत्यू झाला. त्याच्यानंतर शहनशाह अकबर हा तिसरा शासक बनला, जो तेराव्या वर्षी भारताचा सम्राट बनला होता. त्याचा कार्यकाळ पंधराशे छप्पन ते सोळाशे पाच असा राहिला. मग अकबरचा मोठा मुलगा सम्राट नरुद्दीन मोहम्मद जहांगीर बनला. त्याचा कार्यकाळ सोळाशे पाच ते सोळाशे सत्तावीस असा राहिला. जहांगीरनंतर सोळाशे सत्तावीस ते सोळाशे अठ्ठावन्न बादशाह शहानशहाचा कार्यकाळ राहिला. शहानशहाला दारा शुकोह, मुराद, शुजा, औरंगजेब अशी चार मुलं झाली. राज्यकारभाराच्या सोयीसाठी त्याने मोगल साम्राज्याची राजधानी ही आग्र्यावरनं दिल्लीत हलवली होती. पण अखेरच्या दिवसामध्ये त्याला वारसा युद्धाला तोंड द्यावं लागलं. मोठा मुलगा दाराशुकोह याला गादी मिळावी अशी त्याची इच्छा होती. पण यानंतर झालेल्या संघर्षात औरंगजेब यशस्वी झाला. औरंगजेबाने शहानशहा याला आग्र्याच्या किल्ल्यात कैद करून ठेवलं. स्वतःच्या भावाची हत्या केली. त्याचा काटा दूर केल्यानंतर जून सोळाशे एकोणसाठमध्ये औरंगजेबाचं राज्यारोहण झालं आणि मोघल घराण्यातील तो सहावा बादशहा बनला.
औरंगजेब याच्या आयुष्याच्या सुरुवातीची चाळीस वर्ष तर मुघलांचा बादशहा होण्यासाठी त्यांनी खर्ची घातली. त्यानंतर उरलेलं आयुष्य पूर्ण भारतभर आपली सत्ता यावी यासाठी त्याने प्रयत्न करण्यात घालवली. सत्ता आल्यानंतर त्याने अनेक वर्षाचा सुवर्णकाळ भोगला. पण आपलं राज्य वाढवण्यासाठी त्याला दक्षिणेत यावं लागलं. इथे सव्वीस वर्ष त्याला तंबूत काढावी लागली. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतरही येसुबाईंना, छत्रपती शाहूंना त्यांनी कैदेत ठेवणं, ताराराणी यांच्याशी संघर्ष आणि शेवटी महाराष्ट्रात त्याचा मृत्यू झाला. आता त्याच्या पुढच्या पिढीचं काय झालं हा प्रश्न आहे. औरंगजेबाचा मुलगा अकबर याचा इराणमध्ये मृत्यू झाला. त्याची सून सतराशे पाच मध्ये मृत्युमुखी पडली. मुलगी झेबुनिसा हिने आत्महत्या केली. त्याची मुलगी गौरारा सतराशे सहा मध्ये तिचं निधन झालं. सतराशे सहा मध्ये दुसरी मुलगी मेहरुनिसा वारली. मग नातूही वारला. सतराशे सात मध्ये मृत्यू होण्याआधी काही दिवस आधी त्याचे दोन नातू वारले. असं दुःख, एकटेपण घेऊन तो नगरजवळच्या भिंगार येथे मरण पावला. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर खऱ्या अर्थाने मुघल साम्राज्याचा ऱ्हास सुरू झाला. त्याच्या ऱ्हासासाठी सर्वाधिक आक्रमक ठरले ते मराठे. संपूर्ण भारताचा ताबा मराठ्यांनी घेतला होता. शाह आलम दुसरा याला दिल्लीच्या गादीवर बसवून देशाचा कारभार मराठे हाकत होते. पण अठराशे तीन मध्ये मराठ्यांनी आणि इंग्रजांमध्ये दिल्लीत मोठी लढाई झाली आणि या लढाईमध्ये इंग्रजांनी मराठ्यांचा पराभव केला होता. त्यामुळे आतापर्यंत मराठ्यांचा मांडलिक असलेला दिल्लीचा बादशहा आता इंग्रजांचा मांडलिक झाला होता. शाह आलम दुसरा याचा अठराशे सहा मध्ये मृत्यू झाला आणि अकबर शहा दुसरा दिल्लीच्या गादीवरती आला. त्याने अठराशे सदतीस पर्यंत राज्य केलं. त्यानंतर अठराशे सदतीस बहादूर शहा जफर हा सम्राट म्हणून गादीवरती आला. अठराशे सत्तावन्न पर्यंत त्याने राज्य केलं. हाच बहादूर शहा जफर मुघल साम्राज्याचा शेवटचा सम्राट ठरला. इंग्रजांच्या विरोधात मराठ्यांनी अठराशे सत्तावन्न उठाव केला. त्याचं नेतृत्व बहादूर शहा जफर याने केलं. पण इंग्रजांनी हा उठाव मोडून काढला. इंग्रजांनी बहादूर शहा जफरला कैद करून त्याची रवानगी म्यानमारमध्ये केली आणि त्याची दोन मुलं मिर्झा खिजीर, सुलतान मिर्झा मुघल आणि नातू मिर्झा अबुबख्त याची इंग्रजांनी गोळ्या घालून हत्या केली. पण बहादूर शहा जफरला एकूण चार बायका होत्या. त्यांच्यापासनं त्याला बावीस मुलं, किमान बत्तीस मुली होत्या. ते सर्व स्वतःला पुढचा बादशहा मानू लागले होते. त्यांच्या प्रत्येक मुलाचा शोध घेऊन त्यांची इंग्रजांनी धरपकड केली. त्यांचं राहतं घर म्हणजेच लाल किल्ला आपल्या ताब्यात इंग्रजांनी घेतला. त्यामुळे सर्व वंशज रस्त्यावर आले.
इंग्रजांकडून होणारी धरपकड टाळण्यासाठी जफरची मुलं आणि नातवंडं वाट मिळेल तिकडे आपला संसार घेऊन पळू लागली. वेगवेगळ्या देशात स्थलांतरित झाली. काही जण हैदराबाद, लखनऊ, पंजाब अशा प्रांतात पळून गेली, तर काही अमेरिकेत, कोणी बांगलादेशमध्ये पळाले. इंग्रज आपल्याला शोधून काढतील, ठार मारतील या भीतीपोटी ओळख लपवून सामान्य लोकांप्रमाणे ते राहू लागले. भारत स्वतंत्र झाला. भारत आणि पाकिस्तान अशी फाळणी झाली तेव्हा मुघल घराण्यातील काही काही जणांनी पाकिस्तान गाठलं, तर काहींनी कलकत्ता, तर बहादूर शाह जफर याचा नातू मिर्झा प्यारे हैदराबादला स्थायिक झाला. प्यारेची आई हबीब बेगम ही हैदराबादच्या सहाव्या निजाम घराण्यातली होती. मिर्झा प्यारेची मुलगी लैला उमहानी आपल्या दोन मुलांसह हैदराबादलाच राहते. तिला दोन मुलं, त्यातील एक जियाउद्दीन टुसी हे सरकारी कार्यालयात नोकरी करतो, तर दुसरा मुलगा मसुद्दीन हा एका हॉटेलमध्ये कुक म्हणून काम करतो. पाकिस्तानमध्येही इम्रान खान नावाचा आणखी एक वंशज या मुघलांचा आहे अशी माहिती मिळते. तर बहादूर शाह जफर याचा एक पणतू भारताच्या कलकत्ता शहरात स्थायिक झाला, पण त्याचा एकोणीसशे ऐंशीमध्ये मृत्यू झाला. दोन हजार तेरामध्ये जफरच्या पणतूची बातमी छापून आली होती, पण तोपर्यंत त्याचं निधन झालं होतं. तेव्हा लोकांना समजलं की हा मुघलांचा वंशज आहे. जफरच्या या पणतूला सुलतान बेगम नावाची बायको होती. तिला एक मुलगा आणि चार मुली असा त्यांचा परिवार आहे. हा परिवार कलकत्ता येथील शांती वसाहतीतल्या झोपडपट्टीत राहतो. सुलतानाचा नवरा म्हणजे जफरचा पणतू हा बायकोला सांगून गेला की कितीही काही झालं तरी अजिबात भीक मागायची नाही, कारण आपण भारतावर राज्य करणाऱ्या मुघलांचे वंशज आहोत. पण याच सुलताना बेगमने तत्कालीन भारताच्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटलांना पत्र लिहून विनंती केली होती की त्यांच्या कुटुंबाला पेन्शन मिळावं. तेव्हा सुलताना बेगम यांना सहा हजार पेन्शन मंजूर केली होती. एकेकाळी अफाट संपत्ती बाळगणाऱ्या औरंगजेबाच्या वंशजावर आज सहा हजार पेन्शनवर घर चालवण्याची वेळ आली आणि म्हणूनच सुलतानाने बरीच वर्ष छोटी चहाची टपरी चालवली. तर सुलतानाची नात रोशन आरा हिला सरकारने पंधरा हजार रुपये पगार असलेली नोकरी देऊ केली. सध्या यावरच त्यांचं घर चालतंय. तर औरंगजेबाचे अजूनही काही वंशज सध्या कलकत्त्यात रिक्षा चालवत आहेत. पण आता गरिबीत आयुष्य जगणाऱ्या याच वंशजांना मुघलांच्या अनेक प्रॉपर्टीमध्ये आपला वाटा हवाय. लाल किल्ला आणि ताजमहाल अशासारख्या मुघलांनी बांधलेल्या वास्तू सरकारने आपल्या ताब्यात द्याव्यात अशी मागणी त्यांनी मागे केली होती. सुलताना बेगमने तर अनेक वेळा स्वतःला मुघलांची कायदेशीर वारसदार म्हणून घोषित केलं. दिल्ली हायकोर्टात तिने लाल किल्ला आणि ताजमहाल आम्हा वारसदारांना देऊन टाकावा अशी याचिका देखील दाखल केली होती. पण कोर्टाने ही याचिका फेटाळून लावली. असो, आता हेच वास्तव आहे, हीच आपली परिस्थिती आहे हे औरंगजेबाच्या आणि मुघलांच्या वंशजांनी मान्य केलंय. तर जसे कर्म तसे फळ मिळते हे याचं एक उत्तम असे उदाहरण आहे.
तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.